जयसिंगपुरात साकारते आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम. इंग्लंडच्या लॉर्ड स्टेडियमच्या धर्तीवर स्टेडियम होणार. जयसिंगपूर येथील दसरा चौकात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारण्यात येत आहे. इंग्लंडच्या लॉर्ड स्टेडियमच्या धर्तीवर हे स्टेडियम उभारण्यात येत असून अशा पद्धतीचं स्टेडियम राज्यात एकमेव आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी टी ट्वेंटी रणजी चषक सारखी क्रिकेट स्पर्धा होण्याची शक्यता आहे.
येथील दसरा चौकात अत्याधुनिक स्टेडियम उभारण्यात येत असून सध्या सतरा कोटी रुपये खर्च करून उर्वरित पॅव्हेलियन इमारतीचे काम सुरू आहे. या स्टेडियममुळे शिरोळ तालुका आणि परिसरातील खेळाडूंना एक नवीन अद्ययावत स्टेडियम खेळण्यासाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या परिसरातील खेळाडूंना क्रिकेट खेळाचे प्रॅक्टिस करण्यासाठी एक सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. या स्टेडियममुळे या परिसरातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकू शकतात. टी ट्वेंटी तसेच रणजी चषक यासारख्या स्पर्धा या ठिकाणी भरवण्यास कोणतीही अडचण नाही. या ठिकाणी डे नाईट स्पर्धा भरवता याव्यात म्हणून प्रकाश झोताची यंत्रणाही कार्यान्वित होत आहे. अत्याधुनिक पद्धतीची ही यंत्रणा असल्याने रात्रीच्या वेळी या ठिकाणी दिवसा खेळण्यासारखे वातावरण निर्माण होणार आहे. यामुळे महाराष्ट्रातील एकमेव अत्याधुनिक स्टेडियम जयसिंगपूर सारख्या निम शहरी भागामध्ये होत असल्याने शहराच्या वैभवात भर पडणार आहे. दरम्यान सध्या पॅव्हेलियन इमारतीचे बांधकाम सुरू असून यासाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून सतरा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. पॅव्हेलियन इमारतीमध्ये जिम, रेस्टॉरंट, वॉशरूम, बॅडमिंटन खेळण्यासाठी court, player room, umpire room तसेच कॉमेंट्री रूम या पॅव्हेलियन इमारतीमध्ये असणार आहेत. चार कोटी रुपये निधीतून डे नाईट स्पर्धांसाठी प्रकाश झोताची व्यवस्था करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.